नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आता आपण डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आहोत आणि राज्यामध्ये बऱ्या प्रमाणात थंडीसुद्धा वाढलेली आहे. परंतु आता शेतकऱ्यांमध्ये अनेक प्रश्न आहेत की नेमकं जानेवारीमध्ये हवामान कसं राहील, थंडीचं प्रमाण कसं राहू शकतं. तसंच कुठून तरी बातम्या येतात की जानेवारीमध्ये अवकाळी पाऊससुद्धा पडू शकतो. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी असं विचारलं होतं की जानेवारीच्या एक हवामान किंवा पाऊस याविषयी सविस्तर मार्गदर्शन करणारी मुलाखत व्हायला पाहिजे. तर जानेवारीमध्ये नेमकं मग थंडी कशी राहू शकते, तापमान कसं राहू शकतं, खरंच अवकाळी पाऊस होणार आहे का, किंवा मग जानेवारीमध्ये पाऊस होण्यासाठी कुठली परिस्थिती कारणीभूत ठरत असते आणि ती यंदा आहे का, अशा विविध प्रश्नांवर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आज Manikrao Khule सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, आपलं स्वागत आहे Agrowonमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
सर, आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांनी असं विचारणा केली होती की जानेवारीमध्ये अवकाळी पावसाचे अंदाज आहेत, अशा काही बातम्या सध्या काही ठिकाणाहून येत आहेत. तर आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे की आताच नोव्हेंबरच्या पावसानं मोठा दणका दिलाय, तर मग खरंच जानेवारीमध्ये परत असा अवकाळी पाऊस येईल का?
नाही, बरोबर आहे. हा प्रश्न जो विचारला, ह्या शेतकरी जर असा प्रश्न विचारत असतील आणि तर त्यांच्या मनामध्ये नोव्हेंबर महिन्याची धास्ती होती म्हणून हा प्रश्न येत असावा.
हम्म.
आणि जर कोणी त्यांना हवामान अभ्यासक जर कोणी अशी माहिती देत असेल की बाबा जानेवारी महिन्यामध्ये पाऊस आहे, पण तसा कुठलाही अधिकृत सोर्स नाही आहे आणि जानेवारीमध्ये पाऊस आहे की नाही याचं उत्तर देण्यापूर्वी मला असं म्हणायचं आहे की जानेवारी महिन्यामध्ये जशी एखादी बातमी एखाद्या महिन्यामध्ये जनतेमध्ये विशेषतः शेतकऱ्यांमध्ये जर पसरवली गेली, ती बातमी खोटी जरी असली तरी एकाकी नाहीशी होत नाही, नामशेष होत नाही. मला बोलण्याचा ओघ असाच आहे की साधारण जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे विशेषतः फळबाग द्राक्ष बागाचे काहींचे आगापी माल आहे, ते आगापी कटिंग चालू होतं, हार्वेस्टिंग चालू होते आणि अशी जर काही बातमी दिली गेली तर नक्कीच त्यांच्या बाजारावर त्याचा परिणाम होतो आणि व्यापारी त्याचा फायदा उठवतात. खरं तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतानाच त्याचं मी एक कॉन्सिक्वेन्स ॲडव्हर्स इफेक्ट म्हणून सांगितलेलं आहे.
हम्म, हम्म.
पण खरं तर जानेवारीमध्ये पाऊस असायचं काही कारण नाही. पाऊस असण्याचा कोणताही अधिकृत रेकॉर्डिंग किंवा सोर्स किंवा काही सिस्टम असं काहीही नाही. त्यामुळं जानेवारी महिन्यामध्ये पाऊस नाही. आणि अशी जर कोणी बातमी पसरवत असेल तर कदाचित जशी 2 वर्षापूर्वी नेमकं द्राक्ष बागाच्या हार्वेस्टिंगच्या वेळेस किंवा शेतकऱ्यांचे ज्यांचे आगाप भरड धान्याचे काही काही लोकांचे आगाप जर माल निघत असतील किंवा
हम्म.
मकासारखे पिकं जी मार्केटिंगला सध्या चालू आहे, खळ्यावरची पिकं येत आहे, याच्यावर काही परिणाम करण्यासाठी असा काही प्रकार आहे का काही, ह्याच संशयाने आपण बघितलं पाहिजे. पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना मी असंच म्हणेल की सध्या जानेवारीमध्ये कोणत्याही पावसाची शक्यता सध्या तरी जाणवत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बाबतीमध्ये बिनधास्त राहावं. आणि तसंही काही असलं इन केस 5% 10% मध्ये जर पावसाची शक्यता असली तर नक्कीच लघुपल्ल्याच्या अंदाजात एका आठवड्याच्या आत तुम्हाला त्याबाबत अलर्ट केलं जाईल. पण ते अलर्टनेस फक्त जर भारतीय हवामान खात्याकडनं जर आलं तर तेच अधिकृत समजावं आणि तशी सिस्टम असली तर कारणासहित केव्हा, किती तारखेला, कोणत्या भागामध्ये इतक्या स्पष्टोक्तीनं भारतीय हवामान खात्याकडनं जानेवारी महिन्यामध्ये पाऊस आहे अशा पद्धतीने सांगितलं जातं. पण आज जर कोणीही बातमी पसरवत असेल तर त्या बातमीशी मी सहमत नाहीये. मात्र याचा जर कोणी दुसऱ्या व्यापारी किंवा इतर लोकांनी जर शेतकऱ्यांच्या जर हार्वेस्टिंगच्या काळामध्ये जर गैरफायदा उठवण्यासाठी ही बातमी आहे काय काय अशा दृष्टीने शंका घेण्यास काही हरकत नाहीये. पण प्रश्नाचं उत्तर देताना मी हे नक्की म्हणेल की महाराष्ट्रात जानेवारीमध्ये पावसाची शक्यता नाही, असंच मी आज तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना बोलेल.
बर बर. आणि सर, म्हणजे इथे एक प्रश्न आणखीन एक असा उद्भवतो की जानेवारी, जसं तुम्ही डिसेंबरमध्ये सांगितलं होतं की कुठकुठल्या घटकांमुळे पाऊस होऊ शकतो किंवा पडत असतो एरवी, तर जानेवारीमध्ये असले कुठले घटक असतात किंवा वातावरणीय घटक की ज्यामुळे जानेवारीत पाऊस पडत असतो किंवा पाऊस पडण्याची शक्यता असते आणि ते घटक त्यांची काही शक्यता आहे का?
जानेवारीमध्ये तसाही पावसाचं जी सरासरी पाहिली तर फार कमी असते आणि अर्थात ती विभागानुसार कमी जास्त असते.
बर
पण मग जानेवारीमध्ये जर पाऊस झाला तर नेमकं कोणत्या प्रणालीमुळे होऊ शकतो हेही बघणं महत्त्वाचं आहे.
बर. हम्म.
मी मागं सांगितलं होतं की जसा सीझन निसर्गाच्या कालचक्राप्रमाणे उच्च हवेच्या दाबाचे क्षेत्र उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकत चालतात आणि अशी जर एखादी अवस्था आली की जेव्हा हवेचे उच्च दाब हे अरबी समुद्र किंवा बंगालचा उपसागर किंवा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी जर उच्च दाबाचे क्षेत्र असतील आणि उच्च दाबाच्या क्षेत्राचं ज्यावेळेस ते किनारपट्टीला लागून पण समुद्रात असतील आणि ज्यावेळेस त्यांची घड्याळाच्या दिशेने त्यांची त्या उच्च दाबाच्या वाऱ्यांची आणि त्या पद्धतीच्या वाऱ्याला गती असेल आणि त्या उच्च दाबाच्या क्षेत्रातून जेव्हा वारे समुद्रावरून भूभागावर येतात, एकीकडचे आलेले भूभागावर आणि दुसऱ्याकडच्या ज्यावेळेस अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर दोन्ही जर उच्च दाबाचे क्षेत्र असतील आणि ते नेमकी किनारपट्टीच्या भागात तयार झाले असतील आणि ज्यावेळेस दोन्ही वारे एक भूभागावर फेकली जातात तर दोन वाऱ्यांचा नेमकी अशी टक्कर एक वरून खाली येतात एक खालून वर जातात, अशा पद्धतीने त्याच्या उष्णवहनी संवहनातून आणि झालेल्या सांद्रीभवनातून कदाचित तुम्हाला किरकोळ कालावधीमध्ये पाऊस होण्याची शक्यता असते.
बरोबर. हम्म.
पण मग जानेवारीमध्ये पाऊस नाहीये, मी प्रणाली म्हणून सांगतो, एक उदाहरण सांगितलं प्रणालीचं. एखादी प्रणाली बंगालमधून, बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात, तोही प्रकार जानेवारी महिन्यात थांबलेला असतो. कारण डिसेंबर महिन्यामध्ये जे इस्टर्ली जेट म्हणजे पूर्वेकडून येणारे वारे थोडे कमकुवत झालेले असतात, म्हणजे थांबलेले असतात. हिवाळी मान्सूनचा पॅटर्न संपलेला असतो. चार राज्यामध्ये जो पाऊस होतो तोही आता सध्या बघा 1, 2, 26, 27च्या दरम्यान त्या जो पाऊस दाखवलेला आहे, शेवटचा पाऊस समजायचा तामिळनाडू केरळामध्ये. या सिस्टमचा जो परिणाम होतो त्या पद्धतीचा परिणाम जानेवारी महिन्यात होत नाहीये. त्यामुळे झाले तर उच्च दाबाची दोन्ही क्षेत्र जर दोन्ही समुद्रात असली आणि त्याच्या भागावर फेकलेल्या आर्द्रतेतून झाले तर तो पाऊस जानेवारी महिन्यामध्ये होतो, अन्यथा तो पाऊस जानेवारी महिन्यामध्ये असत नाही. त्यामुळं तेवढीच एकमेव प्रणाली पाऊस देण्याची असू शकते असंही मला म्हणायचं आहे. आणि त्यातही जाता जाता सांगेल, या प्रणालीचा जरी तुम्ही विचारला असेल पण यावर्षी एल निनो आहे हेही आपण विसरलेलो नाही. एल निनो आहे म्हणजे तुमच्या सरासरीपेक्षाही पाऊस कमी होण्याची शक्यता आहे, म्हणजेच जानेवारीमध्ये पाऊस नाही असाच अर्थ तुम्ही समजून घ्यावा. शेतकऱ्यांनी या बाबतीत बिनधास्त राहावं. कोणी जर त्या शेतकऱ्याला जर समजा गाफील हे करत असेल, घाबरून देत असेल तर त्याला अर्थ नाहीये. प्रत्येकाचा हेतू एखाद्या वेळेस तपासून घ्यावा, पण शेतकऱ्यांनी घाबरून जाय एवढंच मला या ठिकाणी म्हणावं असं वाटतं. आणि प्रणाली काय विशेष दुसऱ्या कोणत्या प्रणाली नाही आहेत, फक्त जे प्रणाली असतात ते उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांच्या त्या केवळ थंडीसाठीच असतात. म्हणून जानेवारी महिन्यामध्ये थंडीच्या बाबतीत विचारणा सगळ्यात महत्त्वाचे असते. पावसाची शक्यता कमीच आहे असं मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना बोलता येईल.
अगदी बरोबर. सर, आता आपण थंडीचा उल्लेख केला तर शेतकऱ्यांना हे सुद्धा जाणून घ्यायचं की नेमकं जानेवारीमध्ये थंडीचं प्रमाण कसं राहू शकतं?
हे बघा, मागे मी तुम्हाला सांगितले तर मला ह्या थंडीच्या बाबतीमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना त्याच्या अगोदर मी दोन वाक्य असं म्हणेल की डिसेंबर महिन्यामध्ये एल निनोमुळं चांगली थंडी असण्याची शक्यता आहे, पावसाची शक्यता नाही. असं जे आपण सुरुवातीला डिसेंबरच्या 3 डिसेंबरच्या दरम्यान जी आपण मुलाखत घेतली त्यात मी सांगितलं होतं. आणि त्या दरम्यान असंही एक रेकॉर्ड बाहेर आलं होतं की बाबा साधारण डिसेंबर महिन्यामध्ये थंडी ही त्या मानाने कमी असणार आहे, सरासरीपेक्षा कमी असणार आहे. त्या पद्धतीने प्रत्यक्षात थंडी ही चांगलीच होती आणि त्याला एकमेव कारण माझ्या वैयक्तिक दृष्ट्या अभ्यासातून की एल निनोनं केलेली मदत आहे. भले ती अति अति टोकाची थंडी नसेल किंवा त्या थंडीतनं तुम्हाला शीतलहरी मिळायला नसतील, पण थंडी आहे. आजही तुम्ही बघितला तर आजही थंडी आहे. फक्त काल आणि आज 22 डिसेंबर आणि 23, विशेषतः 22 डिसेंबरला एक दिवस महाराष्ट्रामध्ये, विशेषतः उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणाच्या काही भाग, मुंबईमध्ये एक दिवसाकरता ढगाळ वातावरण होतं.
बरोबर.
आणि त्याचंही स्पेसिफिक विशिष्ट कारण असं होतं की महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण 24 तास किंवा 36 तासामध्ये होतं. म्हणजे आज 24 तारखेला पण कदाचित 23 तारखेला सुद्धा असण्याची शक्यता मी बोललो होतो, पण प्रत्यक्षात तसं झालेलं नाहीये. की ज्यावेळेस दक्षिण राजस्थानमधून डायरेक्ट गुजरात ह्या भागातून थंड वारे डायरेक्ट तुमच्या गुजरातच्या किनारपट्टीपर्यंत पोहोचले आणि ती जी आर्द्रता वाढली, ती आर्द्रता खानदेशमधून उत्तर महाराष्ट्रात उतरली आणि त्या 24 ते 36 तासामध्ये असलेल्या पश्चिमी झंझावाताच्या वाताने फेकले. तो पश्चिमी झंझावात हा फार मध्य प्रदेशपर्यंत खालीपर्यंत त्याचा परिणाम जाणवत असल्यामुळं आपल्याला 24 ते 36 तासामध्ये कालपासून बऱ्यापैकी ढगाळ वातावरण होतं नाही, आज ते निवळलेलं आहे, बरोबर. तर आता जानेवारी महिन्यामध्ये जर तुम्ही ह्या थंडीच्या बाबतीत म्हणला असाल तर एलनिनोच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी थंडी असण्याची चांगली शक्यता आहे. कारण तुम्हाला सांगतो, तसाच थंडीचा आपण डिसेंबर डिसेंबर म्हणतो, पण जानेवारीतही चांगली थंडी असते. आणि खरं त्याचं एकमेव जर नैसर्गिक कारण जर थंडीचं तुम्ही तुम्हाला सांगतो, पाऊस जानेवारीमध्ये नेमकी थंडी का असते हेही सांगतो. बऱ्यापैकी सगळ्या लोकांना या भौगोलिक रचनेचं किंवा भौगोलिक कारण सुद्धा माहीत आहे की आपल्याला 22 डिसेंबर, आता कालचा दिवस गेला, तर आपण बघितलं की हा एक डिसेंबर महिन्यातली म्हणजे 12 महिन्यातली आपली सगळ्यात छोटी रात्र, सॉरी सगळ्यात मोठी रात्र आणि छोटा दिवस अशी अवस्था होते. आणि म्हणून 21 डिसेंबर 22 डिसेंबर पासून, म्हणजे याचा अर्थ सूर्य पृथ्वीचा तो दक्षिण गोलार्ध हा सूर्याकडे जास्त फेस करत असतो. त्यामुळं आपण आपल्या भौगोलिक भाषेमध्ये अपॅरेंटली असं म्हणतो की बाबा सूर्य हा मकर वृत्तावर आहे. प्रत्यक्षात मकर वृत्त असत नाही, पण सूर्याकडे दक्षिण गोलार्धातील 23.5 अंशाचा जो भाग आहे तो अधिक सूर्याकडे असतो. म्हणून सगळ्यात मोठा दिवस हा दक्षिण आफ्रिका, तुमचा दक्षिण ऑस्ट्रेलिया, दक्षिण अमेरिका या ठिकाणी सगळ्यात मोठा दिवस आणि उष्णता असते. आणि या उलट आपल्याकडं त्या दिवसामध्ये सगळ्यात कमी लहान रात्र असते आणि सगळ्यात मोठी रात्र असते आणि लहान दिवस असतो. आणि ह्याच कारणामुळं 21 डिसेंबरपासून तुम्ही जर पाहिलं तर सूर्य हा भारत भूभागापासून खूप अंतरावर खाली गेलेला असतो आणि तो असतो दक्षिण गोलार्धामध्ये. त्यामुळे येणारी किरणे ही तिरपे प्रमाणात असतात. दुपारची 12 वाजता लोकल नोंदसाठी पडलेली किरणं सुद्धा ही आपली तिरपी आलेली असतात आणि त्याचा कालावधी 12 दिवसात जर पाहिलं तर कधी 10-10 तासच मिळतो सूर्यप्रकाशाचा. म्हणून तर आपल्याकडं डिसेंबर 21 डिसेंबरपासून तर साधारण जानेवारीच्या 31 जानेवारीपर्यंत ही थंडी मानलेली आहे, कारण सूर्यप्रकाशाचं एक्सपोजर आपल्याकडे कमी असतं. तुम्हाला एक जाता जाता एक उदाहरण सांगतो. आपल्याकडे काश्मीरमध्ये जानेवारी महिन्यामध्ये त्यांच्याकडे एक फेस्टिवल असतो आणि तो 21 डिसेंबरपासून 22 डिसेंबरपासून चालू होतो आणि त्याला म्हणतात चिलाई कलान. चलाई कलान, चिलाई कलान म्हणजे असं आहे की तो फेस्टिवल नाहीये, पण त्या 40 दिवसामध्ये चिलाईचा अर्थ आहे अरेबिक भाषेमध्ये याचा जर अर्थ काढला तुम्ही चिलाईचा, चिलाई म्हणजे 40 डेज, 40 दिवस, 40, 40 म्हणजे चिलाई आणि कलान म्हणजे अति गोठवणारी थंडी, अति गोठवणारी थंडीचा अर्थ कलान. चिलाई कलान म्हणजे 40 दिवस, म्हणजे 21 डिसेंबर पासून तर 31 जानेवारी पर्यंतच्या 40 दिवसामध्ये सगळ्यात म्हणजे गोठवणारी थंडी काश्मीरमध्ये असते. आणि ज्यावेळी तिथं बर्फही भरपूर पडतं, बर्फाची जास्तीत जास्त इंटेन्सिटी त्या कालावधीत असते. आणि हाच कालावधी नेमका 21 डिसेंबर म्हणजे डिसेंबर महिना संपत आलेला असतो, जानेवारीचे 31 दिवस भरपूर असतात, त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात बर्फ पडत असतं आणि म्हणून तर आपल्याकडे थंडी त्या दरम्यान असते. म्हणून जानेवारी महिन्यामध्ये आपल्याकडे थंडी जास्त असते, कारण तिकडे चिलाई कलान झालेला चालू असतो आणि चिलाई कलान चालू झालेला असतो कारण सूर्य हा मकर वृत्ताच्या खाली दक्षिण गोलार्धात असतो, सूर्याची किरणं ही तिरपी येतात, कमी एक्सपोजर आणि हीट आपल्याला मिळते, म्हणून आपल्याकडे थंडी जास्त असते. म्हणून जानेवारी महिन्यामध्ये आपल्याकडे थंडी जास्त असते आणि तेच एकमेव कारण आहे. या वर्षी तर दुसरा काही प्रकार दिसत नाहीये. एकदा 31 जानेवारी गेली की वातावरण बदलतं, ते तुम्हाला नंतर मी त्या पद्धतीने सांगेल, किंवा गारपिटीचं वातावरण तयार होतं. हे जे 40 दिवस आहे हे फार पर्टिक्युलर शब्द आहे त्यांच्या काश्मीरी आणि अरेबिक भाषेमध्ये. चिलाई कलान, नंतर चिलाई खुर्द, चुलाई बाचे म्हणजे काय? चुलाई बाचे म्हणजे 21 डिसेंबर ते 31 जानेवारीपर्यंत पहिल्या 40 दिवसाच्या थंडीला, अति थंडीला म्हणजे गोठवणारी थंडी, म्हणजे तिथं पाण्याचे जे नळ आहेत एकदम चोकअप होतात आणि पाणी मिळण्यासाठी ते नळ तापवले जातात. अशा प्रकारची थंडी या 40 दिवसात असते, म्हणून त्याला चिलाई कालन म्हणतात. आणि नंतरचे जे 20 दिवस असतात ते 20 दिवस म्हणजे साधारण 1 फेब्रुवारीपासून ते 20 फेब्रुवारीपर्यंत त्याला चिलाई खुर्द म्हणतात, की ह्या थंडीपेक्षा थोडी खालच्या पायरीची पण कमी थंडी म्हणून चिलाई खुर्द. आणि चिलाई खुर्द नंतर पुन्हा 21 फेब्रुवारीपासून 2 मार्चपर्यंत राहिलेल्या 10 दिवसामध्ये जी थंडी असते आणि त्या थंडीला म्हणतात चिलाई बाचे. हा सगळा कालावधी जानेवारी महिन्याचा आहे. तिकडे पश्चिमी झंझावाताबरोबर भरपूर बर्फ पडतो आणि म्हणून तर त्या वाऱ्यानं आपल्याकडे थंडी असते, म्हणून जानेवारी महिन्यामध्ये चांगल्या प्रकारची थंडी आपल्याकडे असू शकते. आणि या वर्षी तर उलट एल निनो आहे, त्यामुळे आपल्याकडे थंडी असण्याची शक्यता आहे, असंच मला या ठिकाणी तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देताना बोलता येईल.
आता सरांनी आपल्याला आपल्या जे काही महत्त्वाची जानेवारी महिन्यातल्या संदर्भात म्हणजे पाऊस, थंडी किंवा मग तापमान या संदर्भातले जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांची सविस्तर आणि सोप्या भाषेत सरांनी आपल्याला उत्तरं दिलेली आहेत.
सरांनी आज आपल्याला वेळ दिला आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.